पंडित नेहरू भाजीपाला व्यापारी संघटना आयोजित नवरात्र उत्सवाचे औचित्य साधत महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, माजी महापौर शहराध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार, प्रशांत जगताप, प्रवीण तुपे, योगेश ससाणे, पल्लवी प्रशांत सुरसे, वंदना मोडक, सविता मोरे, भारती तुपे, शीतल संजय शिंदे, अविनाश काळे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 10 महिलांना नवरात्री उत्सवाचे औचित्य साधत दुर्गांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात हडपसरच्या मातीत आपला सत्कार होतोय याचा आनंद पुरस्कार झालेल्या दुर्गांच्या चेहऱ्यावरती जाणवत होता. विविध क्षेत्रातील योगदान दिलेले श्रमिक, कामगार, कष्टकरी, सामान्य शेतकरी महिलांना यंदा हा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाला देवीचे भक्त, पुरुष, महिलांची मोठी गर्दी होती. त्यामुळे अत्यंत चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाल्याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांनी आयोजकांचे आभार मानले. तसेच त्या कर्तृत्ववान महिलांच्या कामगिरीला सलाम करून दरवर्षी होणाऱ्या या कार्यक्रमाला सर्वतोपरी मदतीचे आश्वासनही दिले. या कार्यक्रमाला उपस्थित असण्याचे खासदार सुप्रियाताईंचे हे सलग दुसरे वर्ष आहे. सहकारी पंडित नेहरू भाजीपाला व्यापारी संघटना नवरात्र उत्सव आयोजक समिती, बाळासाहेब भिसे संस्थापक अध्यक्ष, शैलेंद्र नवले, प्रीतम बडदे, अनिल मोरे, राजेंद्र कोंडे, हेमंत ढमढेरे, अमर चौधरी, राजेंद्र गायकवाड, सुमंत तुपे, अशोक राऊत, प्रवीण टिळेकर, राजेंद्र डांगमाळी, अभिजित ससाणे, दयानंद राऊत, माऊली हिंगणे आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.